shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील झेंडीगेट परिसरात तलावावर घेऊन अपघात करण्याच्या उद्देशाने फिरत असलेल्या एकास कोतवाली पोलीस ठाण्यात अटक केली. त्याच्याकडून सुमारे चार हजार रुपये किमतीची धारदार तलवार जप्त करण्यात आली. शहबाज गब्बर भागवान असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या पथकाने केली. किरकोळ कारणातून एकास शिवीगाळ करीत मारहाण केली. ही घटना गुरुवारी रात्री मार्केट यार्ड परिसरात घडली. शुभम अंबादास काळे असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव असून या प्रकरणी विक्की पवार भगवान कोल्हार याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. कोटरी क्लब ऑफ ahmednagar प्रियदर्शनीतर्फे चर्चासत्र झाले. ahmednagar एज्युकेशन सोसायटीचे भिंगार हायस्कूल येथे हा उपक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात किशोरवयीन मुले त्यांच्यामध्ये होणारे शारीरिक, मानसिक व भावनिक बदल या बदलांना सामोरे जाताना मुले पालक यांनी काय करावे याच्यावर चर्चा झाली. या चर्चासत्रात डॉक्टर आश्लेषा भंडारकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. आपली भूमी ही संतांच्या पदस्पर्शाने पावन झाली असून आपण पवित्र मातीत जन्माला आलो आहे. मानवी जन्मामध्ये देवाची पूजा केल्यानंतर पंढरपूर आळंदीला जाण्याची गरज नाही, तसेच जीवनात माता पित्यावर प्रेम करावे असा उपदेश कविराज महाराज झावरे यांनी केला. सावेडी गाव येथे संत तुकाराम महाराज बीजनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व गाथा पारायण सोहळ्यामध्ये शुक्रवारी झावरे महाराज यांचे कीर्तन झाले. तू माझी बायको आहेस असे म्हणत पाठलाग करीत एका सोळा वर्षीय मुलीचा विनयभंग केल्याची घटना शुक्रवारी घडली. पीडितेने दिलेल्या फिर्यादीवरून अविनाश गोरख कोठळ याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.